नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलच्या माध्यमातून वेगवेगळी प्रवेश प्रक्रिया आता सध्या राबवली जाते आहे. खूप सारे वेगवेगळे राऊंड आहेत, त्यामुळं कोणता राऊंड, कोणत्या राऊंडची चॉईस फिलिंग कधीपर्यंत आहे, तो राऊंड कधी जाहीर होणार आणि त्याला जाऊन ॲडमिशन घेण्यासाठी साधारण किती कालावधी आहे, अशा संदर्भानं विद्यार्थी व पालकांचं कन्फ्युजन होऊ शकतं. कारण एकाच वेळेस अनेक वेगवेगळी प्रक्रिया जी इथे CET सेलच्या माध्यमातून सध्या सुरू आहे. तर ओव्हरऑल जे राऊंड चालू आहेत तर त्या राऊंडच्या संदर्भानं प्रॉपर तुम्हाला माहिती मिळावी, एक शेड्यूल तुमच्यापर्यंत पोहोचावं म्हणून एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मी तुम्हाला या ठिकाणी शेअर करणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा आणि इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन महत्त्वाच्या बाबी आहे त्याच्यामध्ये. एक तर शेड्यूल कोणते कोणते चालू आहे, कधी लागणार वगैरे ते तर सांगणारच आहे, परंतु एक दुसरा एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे पालकांचा, तो म्हणजे जर या दरम्यानच्या काळामध्ये कोणताही राऊंड जर जाहीर झालं तर मग त्या ठिकाणी ॲडमिशनला जाताना DD कसा काढायचा. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये 15 तारखेला रविवार आहे, 16 तारखेला ईद ए मिलादची सुट्टी आहे, मला वाटतं 17 तारखेला सुद्धा अनंत चतुर्दशीची सुट्टी असते, गणपती विसर्जन असतं त्या दिवशी, आणि 14 तारखेला मला वाटतं अजून कुठली तरी एक सुट्टी आहे, आणि 17 तारखेला ॲडिशनली मराठवाडा मुक्ती संग्राम दिन असतो, त्याची एक सुट्टी असते. म्हणजे या दरम्यानच्या काळामध्ये बऱ्याच सुट्ट्या आहेत, त्यामुळं बऱ्याचदा पालकांचं विद्यार्थ्यांचं हे कन्फ्युजन होऊ शकतं की राऊंड तर जाहीर झाला आहे, ॲडमिशन कसं घ्यायचं. खूप सोपं आहे. महाराष्ट्र CET सेलनं ऑलरेडी जाहीर केलेलं आहे, त्यांच्या नोटीसमध्ये मेन्शन केलेलं आहे की ॲडमिशनसाठी DD चालेल, DD नसेल तर चेकही चालेल. नेक्स्ट वर्किंग डेला जेव्हा बँक चालू असेल तुम्ही DD काढा, संबंधित कॉलेजला नेऊन द्या आणि तुमचा चेक परत घ्या. म्हणजे ॲडमिशनसाठी DDचं बंधन नाही, तुम्हाला चेक देऊनसुद्धा ॲडमिशन करता येईल. सगळ्यात महत्त्वाची बाब. दुसरी महत्त्वाची बाब, चेक कोणता न्यावा. बऱ्याचदा काही कॉलेजेस मुद्दामून मुलांची पालकांची अडवणूक करतात, तर चेक घेऊन जाताना तुम्ही नॅशनलाइज बँकेचा घेऊन जा, विशेषतः SBI bank, bank of Maharashtra, bank of Baroda, Canara bank, जेवढ्याही नॅशनलाइज बँक आहेत त्या बँकेचा तुम्ही चेक घेऊन जा. बरं, दुसरं असं कुणाच्या दुसऱ्याच्या नावानं असलं तर चालेल का? चालेल, कारण जोपर्यंत तुम्ही रिटेन्शन फॉर्म भरत नाही तुमचा चेक बँकेत जाणार नाही. त्यामुळं तुम्ही कुणाचाही चेक द्या ॲडमिशनसाठी. शक्यतो विद्यार्थ्याचा चेक नसेल तर पालकाचा, पालकांना म्हणजे वडिलांचा, वडिलांचा नसेल तर आईचा, आईचा नसेल तर भावा बहिणीचा, यापैकी कुणाचाही चेक तुम्हाला ॲडमिशनला चालू शकतो.
हे झालं तुमचं ॲडमिशनला DD काढताना आलं तर ॲडमिशन करता येईल का? तर करता येईल, चेकने सुद्धा तुमचं ॲडमिशन होईल. हे मी नाही सांगत, हे CET सेलनं सांगितलेलं आहे, त्यांच्या सगळ्या नोटीसवर आहे. ठीक आहे, आपण सगळ्यांनी हे समजून घ्यावं. आता वळूया आपण राऊंडच्या संदर्भाने. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 85% स्टेट कोट्याचं BMS, BHMS, BUMSचा पहिल्या राऊंडची चॉईस फिलिंग सुरू आहे. चॉईस फिलिंगची डेट आहे 12 सप्टेंबर 2024, म्हणजे उद्या रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत ही वेळ आहे. याची सिलेक्शनची यादी येणार आहे 14 सप्टेंबरला. 14 सप्टेंबरला यादी आल्यानंतर ॲडमिशनसाठी केवळ 3 दिवस आहेत, 15 सप्टेंबर ते 18 सप्टेंबर. म्हणजे 14ला यादी आली की 15लाच जाऊन ॲडमिशन घेण्याचा तुम्ही प्रयत्न करा, कारण पुन्हा परत 17 तारखेला गणपती विसर्जन वगैरे आहे, आपली अडचण होऊ नये म्हणून आपण थोडीशी काळजी आपणच घेणं गरजेचं आहे. 15, 16, 17, 18 4 दिवस तुम्हाला त्या ठिकाणी मिळालेले आहे. त्यानंतर दुसरा एक राऊंड सुरू आहे सध्या, तो म्हणजे 15% BMS, BHMS, BUMS private quota, ज्याच्यामध्ये रेग्युलर फीस भरावी लागेल, कॅटेगरी बेनिफिट मिळत नाही. आणि यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी ऑलरेडी ॲप्लिकेशन्स केलेले असतील, कारण जवळजवळ 3335 मुलं काहीतरी या राऊंडमध्ये रजिस्टर्ड झालेले आहेत. आणि 1088 जागा BMSच्या, साधारण 424 जागा BHMSच्या, जवळजवळ 1500 सीट्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर या राऊंडमध्ये चॉईस फिलिंगची अंतिम तारीख आहे 13 सप्टेंबर, म्हणजे आज आपण हा व्हिडिओ बनवतोय आता 11 सप्टेंबर सुरू आहे, अर्थात रात्रीचे 11:45 झालेत. उद्या 12 सप्टेंबर, परवा 13 सप्टेंबर, 13 सप्टेंबरपर्यंत चॉईस फिलिंगची वेळ आहे आणि याची सिलेक्शनची यादीसुद्धा 14 सप्टेंबरलाच येणार आहे. ॲडमिशनसाठी इथंसुद्धा 15 सप्टेंबरपासून 18 सप्टेंबरपर्यंत वेळ आहे, म्हणजे याची पण आपण सगळ्यांनी नोंद घ्यावी. त्यानंतर पुढचा राऊंड चालू आहे महाराष्ट्रामध्ये, तो म्हणजे BPTSचा फर्स्ट कॅप राऊंड फिजिओथेरपीचा. फिजिओथेरपी, BP&O, BASLP हे जे अलाइड कोर्सेस आहेत त्याचा. तर याची जी चॉईस फिलिंग आहे ती 12 तारखेला, 12 तारखेपर्यंत आहे, म्हणजे उद्यापर्यंत आहे. आज 11 सप्टेंबर आहे. याची सिलेक्शनची यादी ही 13 तारखेलाच पब्लिश होणार आहे. म्हणजे फिजिओथेरपीला जे जे विद्यार्थी अर्ज करतील कृपया नोंद घ्या, उद्यापर्यंतच तुम्हाला चॉईस फिलिंगसाठी वेळ आहे. सिलेक्शनची यादी 13लाच येईल आणि 14 तारखेपासून 18 तारखेपर्यंत या ठिकाणी ॲडमिशनसाठी वेळ आहे. म्हणजे या ठिकाणी सुद्धा जसं वरती वेळ आहे तसेच या ठिकाणी जवळजवळ वेळ विद्यार्थ्यांना उपलब्ध आहे. आता त्यानंतर चौथा राऊंड जो चालू आहे सध्या महाराष्ट्रामध्ये, तो नर्सिंगच्या कॅप राऊंड थ्रीच्या संदर्भाने. नर्सिंग कॅप राऊंडच्या थ्रीच्या संदर्भाने चॉईस फिलिंगचा उद्या 12 सप्टेंबर हा अंतिम दिवस आहे. अंतिम दिवस म्हणण्यापेक्षा उद्या दुपारी 12 वाजून 30 मिनिटापर्यंत चॉईस फिलिंगला वेळ आहे. म्हणजे जे जे मुलं नर्सिंग कॅप राऊंड थ्रीमध्ये ॲपियर आहेत, ज्यांना कॉलेज अपग्रेड करायचं आहे, अशा मुलांसाठी ही अतिशय महत्त्वाची सूचना आहे. उद्या 12/9/2024 साडेबारापर्यंतच आपल्याला चॉईस फिलिंगसाठी वेळ आहे. उद्या रात्रीच हा राऊंड लागणार आहे. म्हणजे जे BSc nursing cap round थ्रीसाठी अर्ज करतील, त्यांची सिलेक्शनची यादी उद्या रात्री येणं अपेक्षित आहे. आणि अशा मुलांना ॲडमिशनसाठी केवळ 3 दिवस दिलेले आहेत, 13 तारखेपासून 15 तारखेपर्यंत. सो 85% BMSचा कोटा, BAMS BHMSचा कोटा, 15% प्रायव्हेट BAMS BHMSचा कोटा, BPTH cap round 1 आणि नर्सिंग कॅप राऊंड 3 अशा सगळ्या राऊंडचे जे तर तुम्हाला मी शेड्यूल या ठिकाणी सांगितलेलं आहे. शेड्यूल कृपया फॉलो करा, कुठेही चूक करू नका. विशेषतः नर्सिंग कॅप राऊंड 3 हा 13 ते 15च्या दरम्यान आपल्याला रिपोर्टिंग करायचं आहे, याची आपण सगळ्यांनी नोंद घ्यावी. बाकी पण तुम्हाला शेड्यूल मी दिलेला आहे. आपल्याला सर्व विद्यार्थ्यांना या BMSच्या BHMSच्या राऊंडमध्ये आपलं BMSचं BPTHचं स्वप्न पूर्ण व्हावं, जे पण आपण विश केलेलं आहे की ज्यासाठी आपण एवढी धडपड करून इथपर्यंत आलात, ते स्वप्न पूर्ण व्हावं अशा शुभेच्छा तुम्हाला देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.